श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये कमीत कमी एक तरी मनी प्लांटचे रोप असतेच. आपण कधी ते घरात ठेवतो तर घराबाहेर देखील आपण ते वाढवतो. घरातील वातावरण फ्रेश राहावे, घराची शोभा वाढावी यांसारख्या अनेक कारणांसाठी घरात किंवा घराच्या बाल्कनीमध्ये, गार्डनमध्ये मनी प्लांट लावले जातात. बदामाच्या आकारातील पानं असलेले हे हिरवेगार रोप दिसायला फारच आकर्षक आणि सुंदर दिसते. थंडीच्या दिवसांत रोपांची जरा विशेष काळजी घ्यावी लागते. यातही जर मनी प्लांट सारखे नाजूक रोप असेल तर त्याची काळजी घेणं फारच गरजेचं असते. एरवी भरभर वाढणारा मनी प्लांट हिवाळ्यात मात्र अगदीच बेताने वाढतो. वातावरणातील गारठ्याने काही वेळा मनी प्लांटची पाने सुकतात देखील. पानांची व्यवस्थित वाढ होत नाही तर कधी मुळं कुजतात. विशेष करून थंडीच्या दिवसांत मनी प्लांटशी संबंधित अशा अनेक समस्या सतावतात. यामुळे रोपांचे नुकसान होऊ शकते. यामुळेच हिवाळ्यात मनी प्लांटची काळजी आपण कशा प्रकारे घ्यावी ते मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. काही जण मनी प्लांट मातीमध्ये कुंडीत लावतात तर काही जण बाटलीत आणून भरून त्यात मनी प्लांट ठेवतात. परंतु हिवाळ्यात वातावरणातील गारठा आणि सतत पाण्यात असलेली मनी प्लांटची मुळे यामुळे हळूहळू ओलावा आणि गारठ्याने कुजून जातात. असे होऊ नये यासाठी आपण एप्सम सॉल्ट म्हणजे जाडे मीठ किंवा रॉक सॉल्टचा वापर करू शकतो. एप्सम सॉल्ट मनी प्लांटच्या रोपाला पोषक तत्व देण्यासोबतच मुळांना सडण्यापासून देखील वाचवतात. तर मनी प्लांटसाठी एप्सम सॉल्टचा वापर कसा करावा बघूयात. मनी प्लांटच्या चांगल्या वाढीसाठी तुम्ही मनी प्लांट ज्या पाण्यात लावली आहे त्या पाण्यात एप्सम सॉल्ट घालू शकता. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला अर्धा चमचा एप्सम सॉल्ट घ्यावा लागेल. त्यात थोडी एन पी के पावडर मिसळा. हे मिश्रण पाण्यात घालून चांगले विरघळून घ्या. काही वेळासाठी हे मिश्रण सूर्यप्रकाशात ठेवा जेणेकरून ते चांगले विरघळेल. आता हे पाणी मनी प्लांटच्या मुळांमध्ये टाका. या प्रक्रियेमुळे मनी प्लांटला आवश्यक ती पोषक तत्वे मिळतात आणि त्यांच्या वाढीस देखील गती मिळते. मनी प्लांटच्या रोपांमध्ये एप्सम सॉल्ट घालण्याचे काय फाल फायदे आहेत बघूयात आपण. तर एप्सम सॉल्ट घातल्यामुळे बुरशी आणि जीवाणूंचा प्रतिबंध होतो. एप्सम सॉल्ट पाण्यात बुरशी आणि बॅक्टेरियाची वाढ होऊ देत नाही. यामुळे मनी प्लांटचीही मुळं खराब होत नाही. मनी प्लांटची वाढ होते. एप्सम सॉल्टमध्ये असलेले मॅग्नेशियम आणि सल्फर मनी प्लांटची पाने आणि मुळांची चांगली वाढ होण्यास मदत करते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुळांची ताकद. यामुळे एप्सम सॉल्टमुळे मजबूत होतात. यामुळे मनी प्लांटची मुळे मजबूत होतात आणि सडण्यापासून संरक्षण होते. जर तुमच्या घरी देखील तुमच्या कुंडीत लावलेले किंवा बाटलीमध्ये लावलेले मनी प्लांट वाढ व्यवस्थित होत नसेल तर तुम्ही हे उपाय करून बघू शकता. तुमच्या घरातील मनी प्लांट चांगलेच वाढू शकते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.